सत्यपाल सिंग यांनी राजीनामा देऊन आठवडा उलटला तरी मुंबई पोलीस आयुक्तपदी अजूनही कुणाची नियुक्ती झालेली नाही. मुख्यमंत्र्यांमुळे पोलीस आयुक्तांची नियुक्ती रखडल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय, तर काँग्रेसनं मात्र हा आरोप फेटाळून लावलाय. काँग्रेस राष्ट्रवादीच्या या वादात मुंबईला नवा पोलीस आयुक्त कधी मिळणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबई, देशातील सर्वात संवेदनशील शहर मुंबई, मात्र या महानगराला आठवडाभर पोलीस आयुक्तच नाही. सत्ताधारी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वादात मुंबईच्या पोलीस आयुक्तांची नियुक्ती रखडली आहे. मात्र या संदर्भात ना काँग्रेसला काही सोयर ना राष्ट्रवादीला काही सुतक. या पदावर कुणाची नियुक्ती करायची या संदर्भात काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये एकमत होत नसल्यानं ही नियुक्ती रखडली जाते. मुंबई पोलीस आयुक्त पदासाठी 4 नावांची चर्चा सुरू आहे. अतिरिक्त पोलीस महासंचालक अहमद जावेद, वाहतूक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक विजय कांबळे, ठाण्याचे पोलीस आयुक्त KP Raghuvanshi आणि ATS प्रमुख राकेश मारिया यांचा समावेश आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जो आयुक्त फायदेशीर ठरेल त्याची नियुक्ती व्हावी असा दोन्ही काँग्रेसचा प्रयत्न आहे. मात्र नियुक्ती रखडण्याचं खापर राष्ट्रवादीनं थेट मुख्यमंत्र्यांच्या माथ्यावर फोडलंय.
या शहराचे कमिशनरची नियुक्ती 7 दिवस न होणे हे पण योग्य नाही. योग्य अधिकारी त्याची ज्येष्ठता व योग्यता याच्या आधारावर गृह खात्याने प्रस्ताव तयार करून गृहमंत्र्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयाकडे सादर केलेला आहे. आम्हाला अपेक्षित आहे की लवकरात लवकर सन्माननीय मुख्यमंत्री याबाबतीत निर्णय घेतील.
काँग्रेसनं मात्र राष्ट्रवादीचा दावा फेटाळून लावलाय. पोलीस आयुक्त नियुक्तीचा कुठलाही प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे प्रलंबित नाही. गृह मंत्रालयाकडूनच असा प्रस्ताव आला नसल्याचा दावा काँग्रेसनं केलाय.
मुख्यमंत्र्यांनी कुठलीही फाईल तुंबून नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी कालच सांगितलं की ज्या फाईल माझ्याकडे येतात ते त्या कुठेही तुंबून राहत नाही. मी स्पष्ट आणि एक वेळेच्या आत निर्णय घेतो.
ज्या सत्ताधारी पक्षांनी ही नियुक्ती करायची आहे तेच एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत बसलेत. त्यामुळे हे पद कधी भरलं जाणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे.
सरकारमध्ये एकत्र असूनही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक विषयांवरून मतभेद झालेले आपण पाहिलेत. आता तर थेट मुंबई पोलीस आयुक्त पदावरून दोन्ही पक्षात वाद निर्माण झाला आहे. परंतु या विषयावरून राजकारण करून दोन्ही काँग्रेस पक्ष हे थेट मुंबईच्या सुरक्षेचीच खेळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकरसह दीपक भातुसे, झी मीडिया, मुंबई.
पुढील बातमीकडे. बातमी मुंबई.